नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच जे पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान झालं त्या मैदानात अ, मी आलो होतो, परंतु आजच्या विरकटवाडी हिंदकेसरी मैदानात यायला नाही जमलं. तर आजच्या या मैदानातील तुम्हाला अ, काल जे गट निघाले आहेत विरकटवाडी हिंदकेसरी मैदानाचे ते व्हिडिओमार्फत सांगतो. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा किंवा सोन्या बावीस अकरा आपला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सातवरती. या दोन गटामध्ये आपला पिस्टन किंवा सोन्या पलताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, अं, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगाडॉन नक्की कोणत्या गटात? तर भुंगा आणि रायनाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपला एवन जोडी हिंदकेसरी रायना आणि बिनजोड गाजवणारा आणि घाट गाजवणारा भुंगा आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आज आपला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती किंवा गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एक वरताना एकवरती पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर नानांचा तेजा किंवा दिवाण्या नक्की कोणत्या गटात? तर एकूण पाच चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक तीनवरती, पाचवी चिठ्ठी आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर मित्रांनो, सहावीसुद्धा चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक आठवरती आणि लास्टच्या गटामध्ये अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती सुद्धा चिठ्ठी आहेत. तर सात चिठ्ठ्या आहेत अजय शेठ आणि विठ्ठलनाना बुतकर यांच्या नावाने. या गटामध्ये तेजा किंवा दिवाना किंवा भारत आपला पालताना दिसू शकतो. फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरून बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपला पालताना दिसू शकतो. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचं चालू सीझनचा बादशाह साई नक्की कोणत्या गटात? गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनवरती चिठ्ठी निघाली आहे. मागच्या मैदानात बकासुर आणि साईची सेमीला हार झाली होती, परंतु दोन्ही नंदी जबरदस्त पाडले होते. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती देवाबाई पळणार आहे आणि त्याच गटामध्ये आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चारवरती बकासूरच्या सुद्धा नावाने त्याच गटात चिठ्ठी आपल्याला बघायला मिळाली आहे. तर या गटात आपल्याला लढत बघायला मिळू शकते आणि बकासूरच्या नावाने दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. तर मित्रांनो, खूप कमेंट येतात, मथुर सर्जा या मैदानात येणार का? तर मथुरबद्दल काहीच अपडेट नाही. या मैदानामध्ये अठ्ठेचाळीस गटामध्ये राहुलभाई पाटील यांच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी नव्हती. त्याच्यामुळे हानेवाडीला सुद्धा भव्य दिव्य बिनजोडचं मैदान आहे, त्या मैदानात आपला मथुर दिसू शकतो आणि सर्जासुद्धा तिकडे दिसू शकतो, कारण पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी नव्हती. अपडेट आलीच तर देईलच, परंतु अद्याप दोन्ही नंदीबद्दल अपडेट नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच महान भारत केसरी हरणे या मैदानात येणार नाही, स्वतः मालकांनी सांगितलं आहे. अं, आपला एकवीस तारखेला कदाचित दिसू शकतो हरण्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.